रमेश सोपान मगर गावकोळसह तालुका जिल्हा धाराशिव अशोक मला सावकारीचा सा खूप त्रास सा। आहे मी सावकाराकडून दोन लाख रुपये काढले दोन लाखाचे मी साडेचार लाख रुपये एक हप्त्याचे भरले साडेचार लाख रुपये भरून पण पर नऊ लाख रुपये सावकार माझ्याकडे काढत असल्यामुळे मी कर्जांना त्रास होऊन त्रासून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तरी पण सावकार मला जीव मारण्याची धमकी देत आहे पूर्ण रक्कम म्हणून मी पूर्ण पैसे बँकेचे कर्ज काढून त्यांचे सावकाराचे पैसे भरलेले आहेत बँकेचा कर्ज प्लस सावकारी कर्ज याला कंटाळून आम्ही पूर्ण कुटुंब आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहोत शासनाकडे न्यायाची मागणी करत आहोत किती कर्ज आहे एक सावकार म्हणतो नऊ लाख रुपये फिडले तिथे नऊ पूर्ण रक्कम फेडले त्यांची पण त्यांचे घेतलेच होते दोन लाख रुपये दोन लाखाचे चार लाख रुपये भरले साडे चार लाख रुपये भरून परत नऊ लाख रुपये काढते ते सावकाराचं काय नाव आहे सावकार कुठले आहेत आणि तुम्ही कशासाठी पैसे का सुरेश फुटाणे पळसप तालुका जिल्हा धाराशिव तुम्ही कशाला पैसे घेतले होते आणि किती टक्के व्याजाने पैसे घेतले होते आणि त्यांच्याकडे आपण गिरवी काय ठेवलेला आहे का माझ्या बायकोचं साडेतीन तोळ सोनं गाणं आहे त्यांचं टक्केवारी म्हणलं तर एक आठवड्याला दहा टक्के म्हणजे महिन्याचे झाले चाळीस टक्के असे दराने पैसे दिले मला त्यांनी एक महिन्याचे सांगून माझं नाव जुमनसुर शेख आहे मला पण ह्या भैयासारखा सावकारीचा पण त्रास आहे आणि माझ्यासारखेच भरपूर कुटुंब आहेत ज्यांना फायनान्सचा पण त्रास आहे फायनान्सचं जा कर्ज आम्ही घेतलं होतं उद्योग व्यवसायासाठी पण सध्याची परिस्थिती अशी आहे की उद्योग व्यवसाय बंद आहेत उद्योग व्यवसायाची चालना चालना झाली आणि त्यामुळं हप्ते भरायला त्रास होतो आणि सगळेच ते हप्ते भरण्यासाठी सावकाराकडून कर्ज घेतात आणि सावकाराकडून कर्ज घेऊन ते परतफेड करतात मग आमचं म्हणणं काय आहे कि बाबा हे फायनान्स वाल्यांच कर्ज स्थगित करावं थोडे दिवस आम्हाला त्यांच्याकडून मिळावी कारण बाहेरून घेतलेलं व्याजदर जास्त आहे पाच रुपये दहा रुपये टक्के चाळीस रुपये टक्के एक एक जणांचं तर आणि ह्यांचं व्याजदर वाल्याचं जर कर्ज स्थगित केलं तर ह्यांचं व्याजदर आहे दीड रुपये टक्के दोन रुपये टक्के मग दीड दोन न व्याज व्याजदर चांगले आहे हप्ते स्थगित केले तर फायदा होईल असं मला वाटतं आणि हेच आमच्या मागण्या आहेत की आम्हाला मुदत मिळावी फायनान्स वाल्यांकडून आणि सावकारीचा आधी तर व्याज दिलेले जे मुद्द आहे ते पण आम्ही परतफेड करू पण त्रास देऊ नये त्यांनी पण बोलायच सावकारांनी किती रक्कम घेतली सावकार आहेत सुरेश खुटाणे आहेत त्यांचे त्यांच्याकडून रक्कम घेतलेली तीन चार लाख रुपये आणि किती वर्ष दोन वर्ष झाले विजय शिंदे त्यांच्याकडून तीस हजार रुपये घेतलेले मग सुनंदा शिंदे त्यांच्याकडून पन्नास हजार घेतलेले दहा रुपये टक्के सगळ्यांची कर्ज दहा रुपये आहेत आता काय म्हणतात ते परे, ते व्याजासाठी परेशान करायला आणि आता असं चक्र वाढले की त्यांची व्याजही द्यायची आमची परिस्थिती नाही आणि हप्तेही भरायची परिस्थिती नाही म्हणून आम्ही सगळं थांबवले जिथले एक आणि व्याज थांबवल्यामुळं त्यांचे वारंवार फोन करणं आम्हाला त्रास देणं एवढं वाढले काय मागण्या मा पुढची भूमिका काय भूमिका अशी आहे की आम्हाला थोडासा वेळ मिळावा आम्ही आमची जी कंडिशन आहे आमच्या आर्थिक ह्याची आर्थिक घरात जे वाचन चालू आहे चाल तंगी चालू आहे ते आर्थिक आम्हाला मदत नको कुणाची आम्ही त्याच्यातून सावरू पण फक्त आम्हाला वेळ पाहिजे मुदत पाहिजे आम्हाला फक्त नाही दिली तर काय करणार तुम्ही नाही दिली तर आत्महत्या आणि आत्महत्याच करायचं वारंवार विचार येत मनात फक्त एवढ्यासाठी थांबलेलं होत की माझे तर तुम्ही जर मेला तर आम्ही पण मरणार मी आत्महत्या केली नाही माझं नाव विनुल साबळे मी पण फायनान्सचा भरपूर कर्ज घेतलेला आहे व्यवसायासाठी पण आता सध्या व्यवसायच बंद आहे त्याच्यामुळे त्यांचे हप्ते भरायला मला खूप त्रास होतो आणि संध्याकाळी दहा अकरा बारा पर्यंत दारात बसून राहतात आमच्या इथं मोठे मोठे आहेत मुले आहेत घरी त्यांना सांगितले आम्ही मुदत जरी मागितली तर ते देऊ शकत नाहीत आम्हाला संध्याकाळी बारा एक पर्यंत आमच्या दारात बसते पैसेच द्या तुम्ही नाहीतर फाशी घ्या आमच्या समोर म्हणते त्याच्यामुळे आम्हाला फायनान्सचे हप्ते सध्या तरी भरणं शक्य नाही त्याच्यामुळे आम्हाला थोडा टाइम पाहिजे हप्ते भर आम्ही रुपया कुणाचा एकही बुडवणार नाहीत पण आम्हाला थोडं या परिस्थितीतून सावरण्यासाठी थोडा वेळ पाहिजे आम्हाला कुठल्या कंपनीचं फायनान्स आहे काय चार पाच फायनान्स आहेत भारत फायनान्स ग्रामीण कोटा चैतन्य बीएसएसएस पुन्हा इसा बँक सिद्धिविनायक नंतर आय फायनान्स असे सात फायनान्सचे कर्ज घेतलेले आहेत आम्ही पण सध्या आमची परिस्थिती हालाकीची असल्यामुळे आम्ही हप्ते भरू शकत नाहीत त्यांचे एक कर्ज भरायला एक कर्ज भरायला आम्हाला दुसरं कर्ज काढावं लागायला लागले आणि हे सावकारकीच कर्ज काढावं लागतं आम्हाला त्यांच्यासाठी तेही हप्ते भरण्यासाठी संध्याकाळी सावकारी सावकार बी दिवसा येत नाही संध्याकाळी दहा अकरा वाजता येऊन आम्हाला परिषद करते दिवसावर ते असं चोरीचं असल्यामुळे त्यांचं म्हणजे त्यांना परवानगी नाही ना पैसे द्यायला असे मग ते असे पैसे फोन पेला ती टाकून मग संध्याकाळी दिवसा येत नाहीत मागायला संध्याकाळी येते काय त्यांचं सुरेश फुटाण्याचे घेतलेले आहेत मी पण तीस हजार पर... आम्हाला सध्या टाइम पाहिजे आम्हाला ही आमच्या परिस्थितीतून आम्हाला बाहेर येण्यासाठी साहेबांना जमत असेल तर त्यांनी आम्हाला एक असं पॅड द्यावं जे आम्ही फायनान्स वाल्यांना देऊ आणि ते आम्हाला मुदत देऊ शकतील असं नमस्कार माझे नाव श्याम चौधरी आहे मी पळसून आलेले तालुका जिल्हा धाराशिव मला पण फायनान्सच्या साठी इथं आलेले आहे आणि म्हणजे हफ्ते थांबवण्यासाठी दोन तीन महिन्यांची मुदत द्यायला पाहिजे जे पाच सहा ठिकाणचे आहेत फायनान्सचे तुम्हाला फायनान्स एक आहे सिद्धिविनायकचा आहे परत इसाब बँकेचा आहे ग्रामीण कोट्याचं आहे भारत फायनान्स आहे असे भरपूर लोन झालेले आहेत त्यासाठी वेळ पाहिजे आम्हाला पण राणी रमेश मग बोलते मी माझी मुलं दहा दिवस झाला घरीच आहे सावकाराच्या भीतीने आणि नवऱ्याला नाही का असं जीव मारण्याची धमकी द्यायला लागल्या सारखी आणि असं असं रस्त्यालाच घर आहे आमचं त्याच्यामुळे नाही का आणि ते चार लाख जरी गेले नाही चार लाख जरी गेले असं त्याच्यापेक्षा जास्त दहा लाख जरी गेले तरी मी असं त्याला मारीन असं धमकी द्यायला लागली प्रभात लाटाल